नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. अवैध सावकारीचा गुन्हा उद्योजक सुरेश शेठ व त्यांच्या मुलाविरुद्ध दाखल. पेण येथील उद्योजक तथा हॉटेल व्यावसायिक सुरेश शेठ उर्फ सूर्यकांत जोमा पाटील हे अवैधरित्या सावकारी करत असल्याचा आरोप त्यांची सून प्रज्ञा हिने पत्रकार परिषद घेऊन दोन महिन्यापूर्वी सांगितले होते, परंतु या बाबीकडे सर्वांनीच दुर्लक्ष केले होते. मात्र अठरा जुलै रोजी एलसीबी कडून सूर्यकांत पाटील आणि त्यांचा मुलगा भरत पाटील यांच्या गोमंतक हॉटेल व आमंत्रण सोसायटीचे फ्लॅट नंबर तीनशे एक, तीनशे दोन यावर छापा टाकला असता या छाप्यामध्ये पोलिसांच्या हाती विविध बँकांच्या रकमा भरलेले तसेच कोरे धनादेश, विविध मालमत्तेचे करारनामे, पावत्या, खरेदी खत, गाव नकाशे यांच्यासह अनेक आक्षेपार्ह कागदपत्रे सापडली. पूर्ण झाडाझडती झाल्यानंतर पोलिसांनी सर्व माहिती सहाय्यक निबंधक सहकार सुभाष काळे यांच्याकडे दिली होती. या सर्व बाबींची सुभाष काळे यांनी पडताळणी करून एकवीस जुलै रोजी सायंकाळी पेण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. तो गुन्हा बावीस जुलै रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी दाखल झाला. पूर्ण रात्र या गुन्ह्याची नोंद होत होती. यावरून पोलिसांच्या हाती आणि सहकार निबंधकांच्या हाती लागलेली माहिती अथवा कागदपत्र केवढे असतील याविषयी अंदाजही बांधता येणार नाही. सहाय्यक निबंधक सुभाष काळे यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार सूर्यकांत जोमा पाटील व भरत सूर्यकांत पाटील यांच्या विरुद्ध वेगवेगळे दोन गुन्हे नोंदले गेले. यामध्ये एक सूर्यकांत जोमा पाटील पेण पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भान्या स क पंच्याऐंशी पंच्याहत्तर इंटू ब्रॅकेट एक एकशे पंधरा इंटू ब्रॅकेट दोन तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न इंटू ब्रॅकेट दोन इंटू ब्रॅकेट तीन तीन इंटू ब्रॅकेट पाच पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर एकशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे शहात्तर तीनशे शहात्तर इंटू ब्रॅकेट दोन इंटू ब्रॅकेट एन तीनशे चोपन्न तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा चौतीस पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस तीनशे चोवीस तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा दोन भरत सूर्यकांत पाटील एक पेण पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर दोनशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भान्या स क पंच्याऐंशी पंच्याहत्तर इंटू ब्रॅकेट एक, एकशे पंधरा इंटू ब्रॅकेट दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न इंटू ब्रॅकेट दोन इंटू ब्रॅकेट तीन, तीन इंटू ब्रॅकेट पाच. पेण पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर त्रेपन्न दोन हजार तेवीस भादवी कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहाचा समावेश आहे. एकंदरीत सफेद कपड्यांच्या आतून समाजसेवा करण्याचा पांघरून घेतलेल्या सूर्यकांत जोमा पाटील व भरत सूर्यकांत पाटील यांचा खरा चेहरा सहकार खात्याने गुन्हा नोंदल्याने समोर आला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास जिल्हा अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप बागुल, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत हे करत आहेत. मात्र या गुन्ह्यामध्ये आरोपींना अटक झाली नाही. परंतु आरोपींना अटक होईल की नाही याबाबत अजून निश्चित माहिती नाही. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.
माझ्या जिल्ह्याची कीर्ती मी सांगू किती, कीर्ती मी सांगू किती, रायगड किल्ल्याची महती मी गाऊ किती, महती मी गाऊ किती. कला क्रीडा शौर्य सामाजिक कार्य करणाऱ्यांचा सन्मान, मराठा मावळ्यांच्या छातीवरी देऊ शौर्याचा बहुमान.